सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील रस्त्यावरील सुरेले पाटील वस्तीजवळील पुलाखाली बेवारस ट्रॅव्हल बॅगेला बऱ्याच वेळ भटकी कुत्री भुंकत होती. ही घटना सकाळी साडेनऊच्या दरम्यानची. तेथील शेतकरी कुत्रा भुंकत असल्याने बॅगेला पाहायला जवळ गेला. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र समजल्यावर नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. ही घटना अशी की ह्या परिसरात बेवारस बॅगमधून दुर्गंधी येत असल्याचे फोनवरून पोलीस ठाण्यात कळविण्यात आले. यावेळी तातडीने पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांच्यासह पोलिसांनी धाव घेतली. या ठिकाणी पाहणी केली असता एका बॅगेमध्ये सतरंजीमध्ये गुंडाळलेला पूर्ण कुजलेला अवस्थेत गळ्याभोवती व शरीरास नायलॉनच्या दोरीने बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. त्या मृतदेहाची कवटी हाडे शिल्लक होती. याबाबत तातडीने श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. श्वान त्याच ठिकाणी घुटमळला. तसेच ठसे तज्ज्ञांना काही संशयास्पद माहिती मिळाली नाही. पोलिसांनी सर्व पोलीस ठाण्यातून बेपत्ता व्यक्तींची माहिती गोळा करण्यास सुरुवात केली आहे. मृतदेहाच्या अंगात पांढरा टी शर्ट, कमरेला पचरंगी दोरा आढळून आला. मृतदेहाचे काही अवशेष तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आले आहेत. या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत अज्ञात व्यक्तीने अज्ञात व्यक्तीचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध फिर्याद हवालदार सुनील पेटकर यांनी दाखल केली आहे. हा खून पंधरा दिवसांपूर्वी झाला असल्याची शक्यता असल्याचे सांगण्यात आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम हे करीत आहेत.